हाय गाईज, आज आपण जाणार आहोत घोलप सुगंधालय या शॉपमध्ये, जिथे की देवांचं, मंदिराचं सगळं सामान आपल्याला अत्यंत अल्पदरात उपलब्ध आहेत. पंचरत्न, नवरत्न तुम्ही पाहू शकता, जे इतके सुंदर आहेत. आणि कमळगट्ट्यांची माळ, महालक्ष्मी गोवर्धन म्हणजे गाईच्या तुपात आपल्याला भिजवलेल्या वाती ज्या अर्धा तास, दीड तास लहान मोठ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. आणि त्याप्रमाणे या दुकानामध्ये तुम्हाला उदबत्ती, वेगवेगळ्या प्रकारचे हे आपल्याला रांगोळीचे साचे, मंदिरात आपल्या किंवा देवघरामध्ये जे लागतं सामान ते सर्व अत्यंत अल्प दरात उपलब्ध आहेत. माळ ओढण्याची जी आहे ती स्फटिकाची, रुद्राक्षांची, पवळ्याची तुम्ही पाहू शकता. वातीसुद्धा उपलब्ध आहेत. स्वामी समर्थांच्या मूर्ती अवेलेबल आहेत. देवीची मूर्ती आहे. चांगल्यापैकी आपल्याला आसन दिसतंय चित्रामध्ये. छत्री आहे, झुंबर आहे वरती, स्फटिकाची माळ आहे. हे पिरामिडचं स्वस्तिक लावलंय, जे की घरातून नकारात्मक शक्ती कमी करतात किंवा नष्ट करतात. अनेक प्रकारचे इथे रत्न आहेत. सर्टिफाईड रत्न तुम्हाला मिळू शकतात, कमी दरामध्ये उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्तीज आहेत. स्फटिकाचं आहे, श्रीयंत्रसुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अत्तर आहे तिथे. उदबत्ती, अनेक प्रकारच्या उदबत्ती आहेत. प्रत्येक तुम्हाला जे पाहिजे ते इथे मिळू शकतं. इथलं लोबान खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही इथला मोबाईल नंबर किंवा हा जो नंबर दिसतोय तुम्ही त्याच्यावर सुद्धा माहिती घेऊ शकता. कमळगट्ट्यांची माळ, गजांत लक्ष्मीचे हत्ती, वरती सोंड केलेले काही जणांची डिमांड असते, काही जण म्हणतात आम्हाला खाली सोंड केलेले हवेत, ते सुद्धा अवेलेबल आहे. अत्तरं आहेत, सुपारी आहे, मोत्याची सुपारी आहे. तुम्ही पाहू शकता इथे अनेक प्रकारचे हत्ती इतके सुंदर आहेत, खूप सुंदर आहे, जे तुम्ही देवघरात ठेवू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक इथे उपकरणे आहेत. सुवर्ण प्रतिमा तुम्ही बघू शकता. इतके सुंदर आहेत आणि तुम्ही घरी आणले ना तुम्हाला खरंच त्याचा इफेक्ट खूप जाणवेल. मी स्वतः यूज करते, तुम्ही पण नक्की वापरा. इथले खूप सुंदर सुंदर काय काही गोष्टी आहेत. हे पहा, स्वामी मूर्ती अतिशय आकर्षक आहे. आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर रस्ता कन्फ्यूज असेल तर तुळशीबागेच्या बॅक साईड आहे ही. तुळशीबाग पुणे इथली बॅक साईड आहे. बाबू गेनू मान मार्केट जे आहे ना, हे बा बाबू गेनू मंडळ तुम्ही बघताय, हुतात्मा बाबू गेनू मंडळ ट्रस्ट पुणे, तिथलं हे दुकान आहे. आणि हे पहा, अनेक देवांच्या मूर्ती आहेत तिथे. लक्ष्मी, गणपती, हत्ती, त्रिशूल, घंटी, श्रीकृष्ण, तुळजाभवानी तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आहेत.